माझं नाव शिवानी गजानन कोकाटे आहे. मी छत्रपती संभाजीनगरवरून बिलॉंग करते आणि मी सध्या इथं पुण्यामध्ये आहे. मी पुणेरी पॅटर्नमध्ये जावा फुल स्टॅकचा कोर्स जॉईन केला होता आणि आज कॅपजेमिनीमध्ये मला 3 लॅक्सचं पॅकेज भेटलेलं आहे. विथ पोझिशन software associate म्हणून मला पोझिशन भेटलेली आहे. Thank you Puneri Pattern and team.
आपले स्टुडंट आहे शिवानी कोकाटे. आज यांचं IT मध्ये प्लेसमेंट झालेलं आहे. विशेष करून संभाजीनगरमधले ह्या स्टुडंट आहेत. त्यांनी आपल्याकडे जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स केला होता आणि विशेष करून कॅप जेमिनीमध्ये 3 LPAचं त्यांना software associate म्हणून चांगलं पॅकेज मिळालेलं आहे. तर शिवानी, खूप खूप अभिनंदन.
Thank you ma'am.
मग आज कसं वाटतंय?
खरं तर खूप छान वाटतंय. puneri pattern join करायच्या आधी खूप कॉन्फिडन्स लो होता आणि मॅमचे जसे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे वगैरे सेशन होते ते रोजच्या रोज अटेंड केले. त्याच्यामुळे HR राऊंडचं प्रिपरेशन मॅमने करून घेतल्याबद्दल मी HR round पूर्णपणे छानपणे क्लिअर करू शकले आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आले. खरंच खूप thank you ma'am.
Thank you so much. <laughs> चालेल. तर शिवानी, मला हे सांगा की तुम्हाला इथे जे टीचिंग मिळालं किंवा ज्या काही गोष्टी मिळाल्या, तर त्याच्यामध्ये ट्रेनर आहेत, माझे सेशन असतात, आमची काउन्सिलिंग टीम आहे, सपोर्ट टीम आहे, तुम्हाला सगळ्यात बेस्ट पार्ट काय वाटला?
खरं तर ट्रेनिंगपासूनच चालू करते मी. जुई मॅमचं ट्रेनिंग पण खूपच छान होतं. त्यांच्या टेक्निकल सगळ्या स्किल्स त्या सगळ्या अरेंज करत होत्या, म्हणजे आम्हाला शिकवत पण व्यवस्थित होत्या. तिथून पर्यंत तुम्ही शिकवत होता. त्यानंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे जे लेक्चर होते ते पण खरंच खूप छान होते आणि सगळे जी प्लेसमेंट टीम आहे ती पण खूप हेल्प करत होती सगळ्या गोष्टी करण्यासाठी. त्याच्यामुळे खरंच खरंच खूप thank you सगळ्यांचं.
ग्रेट. चालेल. आणि आता मला हे विचारायला आवडेल की जसं की डेव्हलपमेंट म्हटलं की मुलांना डिफिकल्ट वाटतं की बाबा मी जावा करू की नाही, खूप वेळ जाईल किंवा मला समजेल का, झेपेल का, तर तुमचा अनुभव काय राहिलाय?
खरं तर हार्ड वाटतंच प्रत्येकाला. जावा एक खरंच खूप हार्ड लँग्वेज आहे असं वाटतं प्रत्येकाला, पण जर एकदा आपण फर्स्टपासून स्टार्ट केलं आणि रोजच्या रोज प्रॅक्टिस करत राहिलो तर नक्कीच आपण एक ना एक दिवस एका चांगल्या IT कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर प्लेसमेंट घेऊ शकतो.
ग्रेट. खूप चांगली गोष्ट बोललात तुम्ही आणि महत्त्वाची सुद्धा. तर मला हे सांगा की साधारण तुम्ही दिवसभरात किती म्हणजे वेळ दिला कोडिंगला किंवा किती प्रॅक्टिस केली?
स्टार्टिंगला जर विचार करायचा म्हटलं तर मी एक 5-6 तास देत होते. त्याच्यानंतर मग जसं जसं हार्ड चालू झालं आमचे कन्सेप्ट वगैरे, त्याच्यानंतर मी 7-8 तास देत राहिले. त्याच्यानंतर मग हळूहळू सगळ्या गोष्टी येत राहिल्या, म्हणजे कोडिंगचे वगैरे सगळ्या गोष्टी जमायला लागल्या. मग त्याच्यामुळं 7-8 तास तर जावासाठी देणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे जावा स्टुडंटसाठी.
ग्रेट. खूप मोठी गोष्ट आहे ही. आजकाल 2 तास अभ्यास केला तरी आपल्याला आठवतं काहीतरी मी एंटरटेनमेंट करून घेऊ स्वतःचं. 7-8 तास अभ्यास करणं ही फार मोठी गोष्ट आहे, आपण शिकलो पाहिजे.
शिवानी, मला हे विचारायला आवडेल की खूप मुलींना ना पॅरेंट पाठवत नाही पुण्यामध्ये शिकायला किंवा रूमवरती राहायला परमिशन देत नाही, खूप बंधनं असतात आणि तुमच्या पॅरेंट्सनी तर तुम्हाला इथं राहायची पण परमिशन दिली.
हो.
सो मग तुम्ही हे कसं, म्हणजे त्यांना कसं कन्व्हिन्स केलं की बाबा आम्हाला जायचं आहे पुणेरी पॅटर्नमध्ये क्लास जॉईन करायचं, तिथे राहायचं, हे तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं?
पहिली गोष्ट तर ITमध्ये जॉबला लागायचं हे ड्रीमच होतं माझं पण आणि माझ्या पॅरेंट्सचं पण. सो मग त्यांना मी कन्व्हिन्स पहिले इथे येण्यासाठी केलं आणि इथे आल्यानंतर मग पॅरेंट्स पण इथं ते स्वतःहून आलते. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं, मला मेल आला आणि सगळ्यात फर्स्ट मी पप्पांना कॉल करून सांगितलं की माझं नॉयडा लोकेशन लागलं आहे. सो मग ते मला म्हटले की काही हरकत नाही आहे, जर मुलींना समोर जायचं तर पॅरेंट्सने सपोर्ट केलाच पाहिजे नक्कीच. त्याच्यामुळे ते म्हटले की बिंदास जा, मी सपोर्ट करतोय तुला.
Very nice. असे पॅरेंट प्रत्येक मुलीला मिळावेत, कारण की जर सपोर्ट असेल तर नक्कीच काहीतरी चांगलं ते अचीव्ह करू शकतात. दुसरं मला हे विचारायला आवडेल की आता पुणेरी पॅटर्न सारखे खूप क्लासेस आहेत पुण्यामध्ये, मग पुणेरी पॅटर्नच का?
पुणेरी पॅटर्नची रिव्ह्यू मी खूप दिवसापासून बघत पण आले होते. इंस्टाग्रामला मी तुमच्या पेजला फॉलो पण करत होते. त्याच्यामुळे मी ज्यावेळेस इन्क्वायरी केली, बाकी क्लासेसपेक्षा खूप कॉन्फिडन्स रिप्लाय आला समोरून, त्याच्यामुळे मी puneri pattern जॉईन केले.
ग्रेट. आणि टीमबद्दल काय सांगाल की आमची ओव्हरऑल सपोर्ट टीम किंवा जी काही आमची टीम आहे पुणेरीची, याबद्दल तुमचा काय अनुभव राहिला?
खरंच खूप सपोर्टिव्ह टीम आहे. मी जिथं पहिल्यापासून आल्यापासून खरंच खूप सपोर्ट करतायत ते, इव्हन सगळ्या गोष्टीसाठी. ट्रेनिंग कशी घ्यायची, कोण तुम्हाला ट्रेनर आहे, तुमचे कोणते सेशन किती दिवसाचे असतील किंवा मग कोणत्या टायमिंगला असेल, कधी पण इव्हन कधी पण त्यांना कॉल केला तर ते पॉझिटिव्ह रिप्लाय देतात.
ग्रेट. आणि आता कोडिंगचे क्लासेस जर आपण बघितले तर आपल्याला यूट्यूबवरती तर खूप सगळं भेटतं की तिथं बसूनही आपण डेव्हलपर बनू शकतो. मग जुही मॅडमच्या टीचिंगमध्ये आणि ऑनलाईनमध्ये तुम्हाला काय डिफरन्स आढळला?
ऑनलाईनमध्ये एक बेसिक शिकवतात, त्याच्यानंतर मग प्रॅक्टिस वगैरे घेत नाही. जुही मॅम सगळ्यात गोष्ट म्हणजे बेसिकपासून सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित सांगत होत्या आणि कोणती गोष्ट आम्हाला नाही समजली तर त्या इव्हन 2-3 वेळा शिकवायला पण रेडी असायच्या असं. त्याच्यामुळे मग
ग्रेट. म्हणजे थोडक्यात काय की थोडंसं डीपली समजून सांगितलं जुही मॅडमने आणि म्हणून आपल्याला हे रिझल्ट बघायला मिळतात.
हां, येस.
आणि आता महत्त्वाचा प्रश्न की जर आता तुम्ही कॅपजेमिनीसारख्या कंपनीचा interview क्रॅक करताय तर तिथे तुम्हाला कोडिंगमध्ये काय विचारलं एक्झॅक्टली?
तिथं त्यांनी जावाचे फक्त विचारले क्वेश्चन्स आणि मेन म्हणजे मग त्यांनी विचारलं की तुम्हाला स्प्रिंग वगैरे क्रड ऑपरेशन परफॉर्म करता येतात का. सो मी त्यांना सांगितलं की मला करता येतात वगैरे. आणि लास्ट इयर मेन म्हणजे लास्ट इयरचा प्रोजेक्ट पण डिपेंड करतो, लास्ट इयर आपण प्रोजेक्ट कोणता करतो, कोणत्या टेक्नॉलॉजी यूज करतो, त्या बेसिसवर पण त्यांनी हायर केले.
ग्रेट. म्हणजे प्रोजेक्टही त्यांनी विचारला.
हां, चला, येस.
Perfect, amazing. आज तर शिवानी आपल्या सगळ्यांसाठीच खूप मोठं मोटिवेशन देत आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसाठी. तर शिवानी, आजच्या एक हॅपीएस्ट मोमेंटमधून तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
संदेश हाच देईल की तुम्ही एक इथे या पहिली गोष्ट puneri pattern जॉईन करा, सगळ्या गोष्टी तुमच्या इथं बिल्ड होतील. माझा पण कॉन्फिडन्स पहिले खूप लूज होता, मी प्रोजेक्ट प्रेझेंटेशनमध्ये घेतलं, पार्टिसिपेट केल्यानंतर कॉन्फिडन्स इथून बिल्ड झाला. सो मग सगळ्या स्टुडंट्सना मी हा संदेश देईल की इथे या आणि नक्कीच puneri pattern जॉईन करा.
ग्रेट. <laughs> पुन्हा एकदा मनापासून खूप खूप अभिनंदन.
Thank you.